श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छान असा मार्गशीर्ष महिन्यात करता येईल असा उपाय पाहणार आहोत. जर तुम्ही हा उपाय गुरुवारी केला तर अतिशय उत्तम. पहा, हा अनुभवसिद्ध असा उपाय आहे. 2 लवंगा फक्त तुम्हाला येथे ठेवायच्या आहेत. लक्ष्मी माता हसत हसत तुमच्या घरी येईल, त्यासाठीचा हा उपाय आहे. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा तर मार्गशीर्ष महिना आला की गुरुवारचे व्रत सुरू होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या दिवशी आपण व्रत वैकल्ये, त्याचप्रमाणे उपवास सर्व काही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करत असतो. आपल्या घरावरती येणारे संकट टाळण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधीही केले जातात. यासोबतच काही खास देवी देवतांचीही पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःमध्येच एक विशेष असे महत्त्व दडलेले आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या या शुभ दिवशी कोणते उपाय केल्याने ते फलप्राप्त ठरतील ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही आणि माता लक्ष्मी तुमच्या आयुष्यात धन नक्कीच घेऊन येईल. गुरुवारी असे अनेक शुभ योग बनत असतात जे अनेक वर्षांनंतर घडत आहेत. त्यामुळे या दिवशी या उपायांचे महत्त्व अधिक आहे. अशा खास प्रसंगी 2 लवंगांचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. त्याचप्रमाणे हा उपाय केव्हा करायचा, कसा करायचा आणि करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हेही आपण पाहणार आहोत. काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा व्रत वैकल्य अनुष्ठाने यांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या एका छोट्याशा उपायाने पूर्ण होतात. स्वामी भक्तांनो, हा उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना याचे सकारात्मक परिणामही मिळालेले आहेत. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने समजून घ्या, व्यवस्थित ऐका आणि नंतरच तो उपाय करा. या उपायाने तुमच्या घरातील समस्या, दुःख, निगेटिव्हिटी दूर होऊन समस्या सहजरित्या सोडवण्यासाठी मार्ग भेटेल व जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत ते दोषही दूर होतील.
जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर काही कारणे. पण घाबरू नका, हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही. फक्त श्रद्धेने, पॉझिटिव्हिटीने, मनोभावे योग्य प्रकारे तो करा. हा उपाय 2 लवंगांचा आहे आणि तो प्रत्येक व्यक्ती करू शकतो. घरातील माता, भगिनी, वृद्ध, तरुण किंवा अगदी मुलेसुद्धा करू शकतात. विशेषतः माता बहिणींनी घरासाठी आणि घरातील समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करावा, कारण त्यांच्या श्रद्धेने घरात लक्ष्मी मातेचा वास नेहमीच राहतो. म्हणून लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे? हा उपाय मुख्यतः संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी 6 ते 7 या वेळेतच करायचा आहे. काही लोकांच्या मनात प्रश्न असतो की जर आम्हाला उशीर झाला तर हा उपाय कसा करायचा? तर 7 किंवा 8 वाजेपर्यंतही तुम्ही हा उपाय करणे शक्य असेल तर तो जरूर करा. हा उपाय तुमच्या जीवनातील अनेक समस्यांचे समाधान करू शकतो. जर तुम्ही आर्थिक तंगीत असाल, नोकरी मिळत नसेल, व्यापारात यश मिळत नसेल किंवा पैशाशी संबंधित कोणत्याही समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल तर गुरुवारी हा उपाय अवश्य करा आणि त्याचा सकारात्मक परिणाम तुम्ही स्वतः अनुभवा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहील आणि तुम्हाला कधीही धनाची, पैशाची कमतरता जाणवणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे तर एक मातीचा दिवा किंवा एक मातीची पंती घ्यायची आहे. 2 फुलांच्या लवंगा म्हणजे शाबीत लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा अजिबात तुटलेल्या किंवा खंडित नसाव्यात, त्या शाबीत अशाच लवंगा असाव्यात, एवढी मात्र निश्चित काळजी घ्या. लवंगा ह्या व्यवस्थितच असाव्यात. थोडेसे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे, जे पितरांना अतिशय प्रिय आहेत. 2 चिमूट काळे तीळ घ्यावे. दिव्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे तर एक दिवा तयार करायचा किंवा एक मातीचा दिवा घ्यायचा. जोड वात म्हणजे एका वातीला दुसरी वात जॉईंट करून त्याची एक वात बनवायची, 2 वातीची एक वात बनवायची, त्याला जोड वात असे म्हटले जाते. जर शक्य असेल तर तिळाचे तेलच त्यामध्ये घाला. शक्य नसेल तर तुपाचा दिवाही तयार करू शकता आणि तेही शक्य नसेल तर तुमच्याकडं जे काही तेल अवेलेबल असेल ते तेही तुम्ही वापरलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्याच दिव्यात 2 फुलवाती किंवा शाबीत लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. लवंगा या शाबीतच असाव्यात एवढी काळजी घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचे आहे तर 2 चिमूट तीळ, काळे तीळ जे सांगितले ते त्या दिव्यात, त्या तेलात किंवा तुपात तुम्हाला टाकायचे आहे.
आता हा दिवा तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाजवळ नेऊन लावायचा आहे. महादेवांच्या मंदिरात जाऊन दिवा लावा आणि जर तुम्ही असे करू शकत असाल तर अतिशय उत्तम. पहा, तेथेच तुम्हाला महामृत्युंजय पाठ करा. जर पाठ करू शकत नसाल तर महादेवांचे मनोभावे ध्यान करा, महादेवांकडे प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की आमचे जे पितर आमच्यावरती रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत. आमच्या जीवनातील सर्व दुःखे, संकटे, समस्या, त्रास, धनाशी संबंधित समस्या, कर्जाशी संबंधित समस्या, घरातील क्लेश, दुःख या साऱ्या गोष्टी आमच्या जीवनातून तुम्ही दूर करा आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये, पितर नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करा. तुम्हाला महादेवाला जे सांगायचे आहे ते तुम्ही येथे सांगू शकता. तसेच ओम महादेवाय नमः, ओम महादेवाय नमः या मंत्राचा तुम्ही 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा पठणही करू शकता. तसेच ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या हा मंत्रसुद्धा तुम्ही 21, 51 किंवा 108 वेळा तेथेच दिव्यासमोर मंदिरात म्हणू शकता. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यात असा दिवा लावा आणि हा उपाय निश्चित करून पहा आणि मग पहा तुमच्या जीवनातील दुःखे कशी संपतात. तुमच्या घरात कशाचीही कमतरता भासणार नाही, कधीही पितृदोष राहणार नाही. पितर नेहमी प्रसन्न राहून तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देतील. पितर रुसलेले असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा. कारण जर पितर रुसलेले जरी असतील तरी ते प्रसन्न होतील आणि रुसलेले जरी नसतील तरी ते कधीही तुमच्यावर रुसणारही नाहीत. लवंग ही शिवशक्तीचे स्वरूप आहे. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. काळे तीळ श्रीहरी विष्णूंना देखील खूप प्रिय आहे आणि हे श्रीहरी विष्णूंशी जोडलेले आहेत. काळे तीळ शनिदेवांशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळे समजून घ्या की काळ्या तिळांचा कोणताही उपाय करताना त्यात जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावी होतो. त्यामुळे प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात जितके दिवस शक्य होईल तितके दिवस हा उपाय नक्की करा. कारण पहा, जे काही तांत्रिक मांत्रिक जे काही उपाय केले जातात त्यामध्ये लवंगाचा उपाय वापर निश्चित केला जातो. तुमच्या घराच्या जवळपास जिथे महादेवांचे मंदिर असेल तिथे जा आणि हा उपाय अवश्य करा. महादेव हे देवांचे देव आहेत. जर तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातच केला तर समजा की पितृ तुमच्यावरती कधीच नाराज होणार नाहीत आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की त्याला आपल्या जीवनात जास्तीत जास्त यश मिळवायचे असते, भरपूर पैसा मिळवायचा असतो. तो आपल्या जीवनात पुढे जावा ही प्रत्येकाची इच्छा असते. त्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये अशी इच्छा असते. जर तुम्हाला हवे असेल की तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे, तुमचे भाग्य इतके प्रबळ व्हावे, त्याची क्षमता इतकी वाढावी, तर तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता. 2 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. एक कलश तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा जो आपला गडू असतो तो गडू भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे 2 चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आता हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातच सूर्य देवांना अर्घ्य द्यायचं आहे. हवे असल्यास घराजवळचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही अर्घ्य देऊ शकता, अन्यथा तुमच्या घरातच सूर्य देवांना शिवाला अर्घ्य द्या. मार्गशीर्ष दिवसांमध्ये जर तुम्ही थोडेसे तीळ पाण्यात टाकून सूर्यदेवांना अर्घ्य दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागते. तुमचे नाव संपूर्ण जगात होते. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखतो. तुमचा मान सन्मान वाढतो. तुम्ही चार चौघात उठून दिसता. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती करता. तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्षमध्ये हा उपाय अवश्य करा. भगवान <clears throat> सूर्यदेवांना तीळ टाकून अर्घ्य नक्की द्या. चला आता आपण तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. तिसरा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात गाईला काहीतरी नक्की खायला द्यायचे आहे आणि विशेष करून गुरुवारी तुम्ही गाईला भाकरी, चपातीचे काही असेल ते द्यायला पाहिजे. तुम्ही तिला हिरवी गवत खाऊ घालू शकता, पोळी खाऊ घालू शकता किंवा गूळ खाऊ घालू शकता. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा गायीसाठी नक्की काढा. तुम्हाला हे देखील माहिती असेल की गायीमध्ये किंवा गोमाते 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. आपल्या गायीमध्ये 33 कोटी देव वसलेले आहेत असेही आपण मानतो. तसेच मार्गशीर्ष महिन्यात गायीची सेवा केली जाते. तिला हिरवे गवतही खाऊ घातले जाते. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही निश्चित करू शकता. जीवनातील निम्म्याहून अधिक दुःख आपोआप यामुळे दूर होतात. तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी सुख आणि संपत्ती प्राप्त करू शकता. तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या पूर्ण लवकरात लवकर या उपायामुळे होतील आणि कधीही तुम्हाला पितृदोषामुळे जीवनात अडचणी किंवा समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात शक्य तितक्या वेळा गोमातेची सेवा करा आणि तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी पोळी, पुरी, भाजी जे काही तुम्ही बनवाल त्याचा पहिला हिस्सा गायीसाठी अवश्य काढून ठेवा. खरं तर तुम्हाला नेहमीच तुमच्या घरातून गायीसाठी एक पोळी बाजूला काढून ठेवायची आहे. त्यात गोड काही ठेवून गूळ किंवा जो पदार्थ तुम्हाला शक्य आहे तो त्यामध्ये घालून तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचे आहे. तुमच्या घरी मार्गशीर्ष महिन्यात खीर बनते तर खिरीसोबत तिला पुढेही खाऊ घालू शकता. असे केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही आणि पितृदोष नेहमी दूर होईल आणि माता लक्ष्मीही तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद देईल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवर लक्ष्मी देवीचा वास असतो. यामुळे देवी लक्ष्मी माता ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. यामुळे घर नेहमी स्वच्छ असावे याची दक्षता घ्यावी. घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यात केर ठेवू नका. गुरुवारी घर कधीही पुसू नये, फक्त झाडूच मारून घ्यावा. खरकटी भांडी पडून देऊ नका. मळके कपडे घालू नका. नखे कापू नका. सुवासिनी स्त्रियांनी चहा पाणी करून नेहमी खुश राहा. भुकेलेल्या जीवांना काहीतरी खायला घाला. अपार पुण्याची प्राप्ती होते. उपवास करण्यापेक्षा या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी. यामुळे माता लक्ष्मी देवी तुमच्यावरती प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीची पूजा करा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन अवश्य करा. असे करणे फार शुभही मानले जाते. यामुळे धनलाभ अवश्य होतो असेही शास्त्रात सांगितले गेलेले आहे. माता लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी <clears throat> माता लक्ष्मी देवीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावी. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावेत. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गोमातेला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णू आपणावरती प्रसन्न होतात. या दिवशी गोमातेला टिळा लावून गोमातेची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने माता लक्ष्मीला प्रसन्न केले तर असे मानले जाते की अशा लोकांवर गरिबी कधीच राहत नाही आणि महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद त्या भक्तावरती कायमस्वरूपी राहतो. त्याच्या आयुष्यात कधीही संकटे येत नाहीत, जरी आली तर त्यातून तो सहज तरून जातो. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी मातेला रोज एक लवंग अर्पण केल्याने महालक्ष्मीची अपार कृपा तिच्या भक्तावरती राहते. ती सदैव त्यांच्या घरी वास्तव्य करते. अशा व्यक्तीला जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. तुम्ही हा उपाय कमीत कमी 121 दिवस देखील करू शकता. 121 दिवस माता महालक्ष्मीचा 121 लवंगा अर्पण करायच्या आहेत. न चुकता मासिक पाळीत 4 दिवस सोडून नंतर पुन्हा हा क्रम चालू ठेवावा. 121 दिवसांनी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच खूप सारे बदल झालेले तुम्हाला दिसतील. बऱ्याच महिलांना या उपायाचा अनुभव आलेला आहे, तेव्हा तुम्ही देखील हा उपाय अवश्य करून पाहायला हरकत नाही. निश्चित तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, तसेच माता लक्ष्मी माते की जय असं लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.